शेतकरी मित्रांनो, अंतिम आनेवारी जाहीर झालेली आहे व तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस पंचवीस ओला दुष्काळ जाहीर करण्यात येणार आहे व या ओल्या दुष्काळामध्ये कोणकोणते जिल्हे म्हणजेच की हे पाच जिल्हे समाविष्ट असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ओला दुष्काळ हा केव्हा घोषित करण्यात येतो व तसेच आणेवारी हा कहामुळे लावली जाते? तर शेतकरी मित्रांनो, पन्नास पैशापेक्षा कमी जर आणेवारी आली तर तुमच्या क्षेत्रात खूपच जास्त नुकसान झालेलं आहे, त्यात नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळण्याची असे हे थोडीशी आशा असते. व तसेच शेतकरी मित्रांनो, पन्नासपेक्षा जास्त जर तुमचं नुकसान भरपाई म्हणजे आणेवारी दाखवली असेल तर तुम्हाला नुकसान भरपाईची काही गरज नाही. तुम्हाला जे काही आता हे जिल्हे आहेत त्यामध्ये पाहूया किती किती नुकसान भरपाई म्हणजे की किती आणेवारी आलेली आहे. तर समजत आली आहे मित्रांनो नांदेड, नांदेडमध्ये मित्रांनो सत्तेचाळीस पॉईंट म्हणजे की सत्तेचाळीस टक्के आणेवारी आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो परभणीमध्ये पण एकोणपन्नास टक्के आणेवारी आलेली आहे. तसेच असे बरेचसे जिल्हे आहेत म्हणजे की नांदेड असो, हिंगोली असो, त्यानंतर आपली परभणी असो, जालना असो, धाराशिव असो, या जिल्ह्यामध्ये आणेवारी आलेले आहेत. त्या पन्नास पैशापेक्षा कमी आलेले आहेत, म्हणजे की कोणाच्या सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस किंवा कोणाच्या चौतीस, पस्तीस पण आले आहेत. तर जितकी कमी आणेवारी आली तितके जास्त म्हणजे की ज्या आणेवारी कमी कधी येते तर शेतकरी मित्रांनो तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या गावामध्ये खूपच जास्त नुकसान होते, त्यानंतर खूपच जास्त क्लेम किंवा खूपच जास्त पीक विम्याच्या नोंदण्या होतात, त्यानंतर त्या त्यावर तुमच्या जिल्हाधिकारी आणेवारी ते करते की आपल्या जिल्ह्यामध्ये किती आणेवारी येणार आहे किंवा किती येऊ शकते. अशा प्रकारे ही आणेवारी केली जाते. तर या आणेवारी खूप साऱ्या जिल्ह्यांच्या आल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे व शेतकऱ्यांना येणाऱ्या काळात पैसे मिळू शकतात, कारण की आणेवारी जाहीर झाल्यानंतर लगेच म्हणजे की शेतकरी हे पीक विमा किंवा नुकसान भरपाई किंवा तुमचे वीज बिल असो, कोणत्याही जे काही योजना असतात त्या योजनेसाठी पात्र ठरतात. तर आणेवारी जितकी पन्नासपेक्षा पन्नास पैशापेक्षा कमी आली तितकी चांगली असते. तर शेतकरी मित्रांनो, या पाच जिल्ह्यातील आणेवारी खूप कमी आलेली आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे लवकरात लवकर मिळू शकतात अशी वर्तमानपत्राद्वारे माहिती आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कुठपर्यंत खरी वाटते ही कमेंट करून सांगा. व तसेच शेतकरी मित्रांनो, ही आणेवारी कमीत कमी तुम्हाला बारा हजारापर्यंत मिळू शकते, म्हणजे पाच हजार ते बारा हजारापर्यंत मिळू शकते. अशा थोडीशी वर्तमानपत्रामुळे पासून माहिती आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता येणाऱ्या काळात तुम्हाला म्हणजे की जून महिन्यात, नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजेच की तुम्हाला पैसे मिळू शकतात किंवा असे नवीन नवीन गिफ्ट मिळू शकतात. त्यामुळे लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लगेच अपडेट आली की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम करेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.